हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, लता's रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. थंडी चालू झाली आहे. आता मी तुम्हाला दाखवत आहे खारीक खोबऱ्याचे लाडू. हे बघा, हे पावणा किलो खारीक आणि अर्धा किलो खोबरं हे मी बाहेर चक्कीतून दळून आणलेलं आहे. म्हणजे हे पूर्ण सव्वा किलो झालेलं आहे. त्याच्यात टाकण्यासाठी हा मी अर्धा किलो गूळ, काळा गूळ घेतलेला आहे, शंभर ग्राम काजू, शंभर ग्राम डिंक, शंभर ग्राम मनुक एक बदाम. हे बघा, त्याच्यामध्ये थोडेसे अक्रोडही घेतलेले आहे आणि ही वेलची पावडर, हे गोवर्धन तूप. हे सर्व साहित्य टाकून मी तुम्हाला आता खारी खोबऱ्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. मी आता हे तूप गरम करून याच्यामध्ये आपल्याला काजू बदाम भाजून घ्यायचे आहे तळून, आणि डिंकही त्याच्यात तळून घ्यायचा आहे. हे बघा, आता तूप गरम झाल्यानंतर आपण थोडा थोडा डिंक टाकून तळून घेऊ.
हे बघा कसा डिंक फुललेला आहे. आता आपण काजू तुपात गरम करून घेऊ. हे बघा थोडेसे गुलाबी सर झाले ना, आता काढून घेऊ. हे बघा आता बदाम टाकू. आता हे सर्व मिक्सरला वाटून घेऊ. हा गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. तर हे सर्व वाटून घेऊ आणि गूळ बारीक मिक्स करू. हे बघा हा तळलेला डिंक मी मिक्सरला वाटून घेते आणि हे काजू बदाम ही वाटून घेते. हे बघा हा डिंक पूर्णपणे बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा हा डिंक वाटून घेतला, हे एवढं असा बारीक झालेला आहे. हा आपण या खारी खोबऱ्याच्या मध्ये टाकून देऊया. हा आणि आता काजू वाटून घेऊ. काजू काजू थोडे मोठेच वाटायचे, भरड करायची काजूची. हे बघा हा वाटलेला डिंक, हे वाटलेले आपण काजू हे याच्यात सर्व मिक्स करून घ्यायचे. हे बदाम, आणि हा मी घेतलेला अर्धा गूळ बारीक करून घेतलेला आहे, हा याच्यामध्ये असा मिक्स करून घेते. हे बघा, ह्या असा एकदम एकजीव करून घ्यायचा आहे. हा गूळ मी किसून ठेवलेला आहे. मी आता गूळ सर्व आपण वाटलेलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता हे आपण थोडं थोडं मिक्सरला लावून घ्यायचं, म्हणजे पूर्ण एकजीव होईल, सर्व मिक्स मिक्स होईल बरोबर सर्व. बघा, हे गूळ मिक्स करून सर्व मी परत एकदा मिक्सरला हे वाटून घेतलं आहे, थोडं थोडं वाटले आहे. आता हे तूप गरम करून याच्यामध्ये टाकायचं आहे आणि लाडू वळून घ्यायचे. तूप गरम करून घेतलेलं आहे. आता हे मी याच्यामध्ये टाकत आहे आपल्या मिश्रणामध्ये. आणि ही वेलची पावडर. आता हे मिश्रण तूप टाकून पूर्णपणे हलवून घेऊया आणि त्याचे आपण लाडू वळू. साधी आणि सोपी. याच्यामध्ये मी मेथी आळीव टाकले नाही, कारण हे उपवासासाठी ही खाता येतील लाडू, उपवासालाही चालतील. म्हणजे हे बघा, तूप टाकून सर्व हलवलं आहे आणि हे बघा कसे लाडू वळतात. हे बघा, हे बघा, हे बघा आपले पौष्टिक आणि साधे खारीक खोबऱ्याचे लाडू तयार झाले आहेत. हे बघा, मी तुम्हाला फोडून दाखवत आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा.